डेथ हो गई है, तो भावेश भिड़े को पकड़ने के लिए मोदी आ रहे हैं क्या? तो पकड़िए ना. 18 लोगों की डेथ हो गई है, ये सबसे गंभीर बात है. और मोदी जी वहां जाकर रोड शो कर रहे हैं. मोदी जी उसी एरिया में जाकर रोड शो, प्रधानमंत्री को संवेदना, देखिए यहाँ चुनाव है, हम देख लेंगे, लेकिन प्रधानमंत्री जी को संवेदना होनी चाहिए. ये चुनाव माफिया है, ये सब लोग चुनाव माफिया, बस चुनाव लड़ना है और किसी भी हालत में चुनाव को आगे निकलकर जीतना है.
तुम्ही प्रचार बंद करणार आहात का? तुम्ही तुमची बडबड बंद करणार आहात का? जरा सकाळपासून पोपटपंची, मला ते सांगावं. तुम्ही प्रचार बंद करणार आहात का मुंबईतला? म्हणजे काहीतरी कारणं सांगायची. निश्चित त्या बाबतीमध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. पंतप्रधानांनी त्या बाबतीमध्ये ट्विट केलेलं आहे, त्यांनी शोकसंवेदना पोहोचलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी घटनास्थळी तात्काळ गेलेले आहेत. अतिशय वाईट घटना झाली, याबद्दल दुमतच नाही. पण राजकारणाशी त्याचं काहीतरी जोडायचं, मला वाटतं हे काही योग्य नाही.